बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. धनंजय मुंडेंना वांद्रे कोर्टाचा दणका, घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी. रोहिंग्याबाबत किरीट सोमय्यांनी अंजनगाव पोलीस ठाण्यात सादर केले 100 पुरावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी 13 कोटींचा निधी तातडीने द्या, आमदार कैलास पाटील यांची मागणी. आणि लाडकी बहीण योजनेवरून बच्चू कडू यांचं खळबळजनक वक्तव्य. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांना वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने दोषी ठरवले. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप कोर्टाने मान्य केले. त्यासोबतच न्यायालयाने करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाखांची पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने धनंजय मुंडे यांना दिलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. आताच धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना 275 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेलाय. या दरम्यान आता कोर्टाने त्यांना घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये दोषी ठरवत धनंजय मुंडेंना दणका दिलाय. आज भाजप नेते किरीट सोमय्या यांनी बनावट भारतीय नागरिकत्व प्रमाणपत्र दिल्याप्रकरणी अमरावतीच्या अंजनगाव पोलीस ठाण्यात 100हून अधिक पुरावे पोलिसांकडे सुपूर्द केलेत. घोटाळ्यात सहभागी असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत सोमय्यांनी मालेगाव तहसीलदारावर झालेल्या कारवाईचे उदाहरण दिले. तेथील तहसीलदार व काही कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आल्याचं सांगत अंजनगावातही अशाच प्रकारची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
फर्जी TC देण्यात आलेले आहे, कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहेत, फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या 100 जे पुरावे दिले आहेत त्या 100 लोकांवर ताबडतोब FIR दर्ज करावा. आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत. कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे, म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही, त्यांनी अर्जही केला नाही, त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला. या सगळ्यांवर कारवाई होणार, राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार. हे 100 पुरावे मी दिले आहेत, पण सगळे 1484 अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे.
धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी 13 कोटींचा निधी तातडीने मिळावा अशी मागणी धाराशिवचे ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तडवळा येथे महार मांग वतनदार परिषद घेतली होती. त्यामुळे या ठिकाणी स्मारक उभारणीसाठी निधीचा प्रस्ताव दिलेला असून तो सरकार दरबारी पडू नये, त्यास मंजुरी मिळावी अशी आमदार पाटील यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेऊन केली आहे. सरकारच्या तिजोरीतून पैसे काढून मतं ओढण्याचा प्रयत्न झालाय. ही योजना लाडकी बहिणीसाठी नव्हती तर सत्तेत येण्यासाठी होती, असा आरोप प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंनी माध्यमांशी बोलताना केलाय. चाचपणी न करता लाडक्या बहिणींना सरसकट पैसे दिले हा क्राईम असून सरकारने गुन्हा केलाय. सरकारने मते घेतली, आता त्याचे पैसे बंद करणार ही तर फसवणूक आहे. आता लाडक्या बहिणींनी रस्त्यावर उतरण्याची गरज असल्याचं मत बच्चू कडूंनी व्यक्त केलंय.
नेत्यांच्या खिशातून पैसे न जाता बजेटमधून, सरकारच्या तिजोरीतून पैसे देऊन मतं ओढण्याची व्यवस्थित प्रयत्न झालेला आहे. म्हणजे ही स्कीम लाडक्या बहिणीसाठी नव्हतीच, सत्तेत यासाठी होती. आणि मग सत्तेत येण्यासाठी त्यांनी 1 ते 2 महिन्यात 1 करोड लाडक्या बहिणीची कुठल्याही विचार चौकशी, त्याची कोणी चाचपणी न करता पैसे जाहीर देऊन दिले. आता मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही निकष न पाळता जेव्हा पैसे त्यांच्या बँकेच्या त्यांच्या खात्यात टाकले आणि आता तुम्ही सांगता त्या पात्र नाही आहे. मग पैसे द्यायच्या अगोदर पात्र ठरवायचं का दिल्यानंतर पात्र ठरवायचं, हा पुन्हा प्रश्न आहे. म्हणजे हा व्यवस्थित क्राईम आहे, व्यवस्थित गुन्हा केलेला आहे सरकारनं. आणि आता त्याच्यातून पुन्हा बजेट आता बजेटमधला येणारा सगळा अडचणीचा विषय हाती घेऊन आता लाखो आमच्या बहिणींना त्याच्यातून बाहेर काढेल, मतं घेऊन घेतले आणि आता पैसे पण बंद करणार आहे. व्यवस्थित चिटिंग आहे, व्यवस्थित फसवणूक आहे. आणि ही केलेली फसवणुकीच्या विरोधात ज्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले त्यांनी खरं तर रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमध्ये जबाबदार पोलिसांवर अद्याप गुन्हा का नोंदवला नाही असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने केलाय. या प्रकरणाची स्टेट सीआयडी कडून स्वतंत्र चौकशी सुरू आहे. तसंच या प्रकरणाची आयोगामार्फत समांतर चौकशीही सुरू असून या प्रकरणात तातडीने कारवाई करण्यात कायदेशीर अडचणी आल्याचं मत विशेष सरकारी वकिलांनी हायकोर्टात मांडलं. दरम्यान अक्षयच्या आई-वडिलांनी ही केस न लढण्याची भूमिका घेतली आहे.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. 10वी 12वीच्या बोर्ड परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी जालना जिल्हा प्रशासनाने जोरदार तयारी केली आहे. परीक्षा कालावधीत गैरप्रकार होऊ नये यासाठी बैठे पथक, फिरते पथक गस्तीवर राहणार असून परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी काही परीक्षा केंद्रांचा प्रस्ताव यंदा रद्द करण्याची कारवाई जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आल्याची माहिती जालना जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच जालन्यातील परीक्षा केंद्र परिसरात CCTV कॅमेऱ्यांची करडी नजर राहणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
या कॉपीमुक्त अभियानमध्ये जे काही मागच्या आता नवोदयची परीक्षा झाली होती त्यामध्ये काही अनुभव प्रशासनाला आलेला आहे. त्या अगोदर कोतवालची एक परीक्षा घेतली होती, त्यामध्येही त्या अनुभवातून शिकून आणि या परीक्षांमधून जी यंत्रणा ज्या पद्धतीचं नियोजन केलं होतं त्यामध्ये आणखीन वाढीव नियोजन करून, कारण या परीक्षेचं स्वरूप मोठं असणार आहे, केंद्रांची संख्या जास्त असणार आहे, तर त्याचं नियोजन केलेलं आहे. महसूल विभाग आहे, त्याच्यासोबत जिल्हा परिषदचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते असतील, होमगार्ड असतील आणि पोलीस विभाग, असं संयुक्त बैठे पथक, फिरते पथक असे तयार करण्यात आले आहेत. काही केंद्रांमध्ये ज्यांच्याबाबत तक्रारी आणि गोपनीय माहिती मिळाली आहे त्या केंद्रांवरती विशेष उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. काही केंद्रांचं तिथलं सेंटरसुद्धा रद्द करण्याचे देखील प्रस्ताव विचाराधीन आहेत आणि काही झालेले आहेत मला वाटते. सो अशा पद्धतीने नियोजन आहे. सोबतच CCTV सगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये CCTVचा वापर करण्याबाबत केंद्रांमध्ये जिथं आपल्या परीक्षा आहे ते आपण सांगितलेलं आहे आणि त्याचा अहवाल देखील येतो. जवळपास बऱ्याचशा शाळांनी CCTV लावलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नागरिक मडगावसाठी रवाना झालेत. मडगाव हे रमाबाई आंबेडकर यांचं जन्मगाव आहे. त्यांची जयंती त्यांच्या जन्मगावात मोठ्या उत्साहात साजरी व्हावी यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात मडगावला रवाना होत आहेत. नागरिकांची सोय व्हावी यासाठी विदर्भातून मडगावसाठी एक विशेष ट्रेनची सोय देखील करण्यात आली आहे.
आम्ही आई रमाईची जी जयंती आहे ती जयंती रमाईच्या गावामध्ये जाऊन साजरी व्हावी हा आदरणीय यशोमतीताई ठाकूरांचा आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मानस होता. आणि म्हणूनच आज आम्ही अमरावतीमधून जवळपास 150 कार्यकर्ते कुटुंबासह सहकुटुंब आम्ही आज नागपूर मडगाव एक्सप्रेसनं आम्ही वणंदला जातो आहोत.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तहसीलमधील महिला व बालकल्याण विभागानं सुरू केलेल्या हिरकणी कक्षाला नेहमीच कुलूप असल्याची बाब समोर आली आहे. गरोदर महिला, स्तनदा माता आणि त्यांच्या मुलांना शासकीय कार्यालयात आरामदायी सुविधा मिळाव्यात या उद्देशाने राज्य सरकारनं हिरकणी कक्ष सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सोयगाव तहसील कार्यालयात ही योजना केवळ नाममात्र असल्याचं समोर आलंय. हिरकणी कक्ष लवकर सुरू करण्याची मागणी नागरिक करतायत. पंढरपूर माघ शुद्ध जया एकादशी सोहळा 8 फेब्रुवारी रोजी होतोय. या यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच वारी निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून माघ वारीत पोलीस प्रशासनाने वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देताना 1486 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली आहे.
माघवारी 2025साठी 1 2 DYSP, 13 PI, 71 API PSI, 800 अंमलदार आणि 600 होमगार्ड तसेच BDSची 2 पथके, 1 RCP अशी तैनात करण्यात येणार आहेत. सदर माघवारीच्या बंदोबस्तासाठी एकूण 15 निर्धारित पार्किंगची ठिकाण आहेत, तिथे भाविक आपली वाहने पार्क करू शकतात. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने 13 वॉच टावर आहेत, तिथे बंदोबस्त लावून गर्दीवर लक्ष ठेवण्याचे काम करण्यात येईल. नेहमीप्रमाणे माऊली स्क्वॉड जे आहे, जे खाजगी वेशात चोऱ्यांना प्रतिबंध करण्यासाठी, ते देखील यावेळी कार्यरत राहणार आहे. CCTV नगर परिषदकडून जे लावण्यात आलेले 160 आणि मंदिर समितीचे 100 असे जवळपास 260 CCTV कॅमेरे ची नजर सदर परिसरामध्ये राहणार आहे.
रायगडच्या माणगाव शहराजवळ होणाऱ्या नित्याच्या वाहतूक कोंडीवर तोडगा म्हणून माणगाव नगरपंचायतीनं येथील अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई केली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या या कारवाईस तेथील स्थानिक व्यापाऱ्यांकडून मोठा विरोध करण्यात आला होता. मात्र या विरोधाला जुगारून पोलिसांच्या मदतीनं नगरपंचायत प्रशासनानं कित्येक अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त केली आहेत. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरात सुरू असलेल्या विकास कामावरून तुळजापुरात पुजारी मंडळ आक्रमक झालंय. मंदिराच्या कामात पुरातत्व विभागाचे अधिकारी अडथळा आणत असल्याचा आरोप करत पुजाऱ्यांनी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच लाक्षणिक उपोषण केलंय. विकास कामे मंदिर संस्थानाने घेतलेल्या ठरावानुसार होत नसल्याचा आरोपही पुजाऱ्यांनी केलाय.
मंदिर संस्थांमध्ये चाललेला विकास आराखडा, हा विकास आराखडा सध्या कामामध्ये काही पुरातत्वाने जे ठरलेल्या कामानुसार होत नाही. कारण जो ठराव घेतला होता मंदिर संस्थांनी एक्झिट बाहेर पडायचे रस्ते वगैरे ते कुठेतरी आता आता नाकारत आहे. त्या विरोधात आम्ही उपोषणाचे मार्ग अवलंबला आहे की पुरातत्वाने पहिले जे मान्यता दिलेली आहे त्याच मान्यता स्वतःचेच अधिकारी ऐकत नाहीत आणि तो कुठेतरी काम थांबत आहे. आमचं मत आहे की एक्झिट बाहेर पडण्याचे मार्ग तात्काळ चालू करावे. आज मंदिरमधला जो गाभारा फार म्हणजे चारी बाजूने तडे गेलेले मंदिर आतला गाभारा आहे, त्याचा तात्काळ काहीतरी निर्णय घ्यावा. जर उद्या काही कमी जास्त झालं तर हे सर्व पुरातत्व जो जिम्मेदार राहील हे आम्ही यातून सांगू इच्छित आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यातील घोरकुंड गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी वणवण हिंडण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी तहसीलदार कार्यालयासमोर
गेली 3 दिवसापासून आम्ही इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमचा प्रश्न असा आहे की आमच्या गावामध्ये जे काही पिण्याचे पाणी होते ते गेल्या 2 महिन्यापासून बंद आहे. जो संबंधित शेतकरी आहे, ज्याच्या बांधावर ही विहीर आहे, त्या शेतकऱ्याने आमचा पाणी पुरवठा हा बंद केला आहे. आम्ही शासनाला वेळोवेळी तहसीलदार यांना 2 महिन्यामध्ये 2 वेळेस लेटर दिले किंवा लेखित स्वरूपात आमची तक्रार दिली. नंतर विस्तार अधिकारी यांच्याकडेही तक्रार केली, BDO यांच्याकडेही तक्रार केली, परंतु आम्हाला असा ठोस पर्याय किंवा उपाय कोणीही सुचवला नाही किंवा कोणीही दिला नाही.
छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यातील घोरकुंड गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी वणवण हिंडण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. गावच्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरावं असं निवेदन देऊनही तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे.
गेली 3 दिवसापासून आम्ही इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमचा प्रश्न असा आहे की आमच्या गावामध्ये जे काही पिण्याचे पाणी होते ते गेल्या 2 महिन्यापासून बंद आहे. जो संबंधित शेतकरी आहे, ज्याच्या बांधावर ही विहीर आहे, त्या शेतकऱ्याने आमचा पाणी पुरवठा हा बंद केला आहे. आम्ही शासनाला वेळोवेळी तहसीलदार यांना 2 महिन्यामध्ये 2 वेळेस लेटर दिले किंवा लेखित स्वरूपात आमची तक्रार दिली. नंतर विस्तार अधिकारी यांच्याकडेही तक्रार केली, BDO यांच्याकडेही तक्रार केली, परंतु आम्हाला असा ठोस पर्याय किंवा उपाय कोणीही सुचवला नाही किंवा कोणीही दिला नाही.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील राजकमल लॉन्ड्रीवर पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 5 कोटी रुपये आणि 2 चारचाकींसह 11 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी 11 फेब्रुवारीपर्यंत 7 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. आरोपी बेकायदेशीर मार्गाने काळा पैसा वैध करण्याच्या प्रयत्नात होते. घटनेपूर्वी मागील 2 आठवड्यात आरोपी मॅनेजरने तुमसर शहरातील प्रतिष्ठित व्यक्तीची सुद्धा भेट घेतल्याची माहिती तपासातून समोर येते. जालन्याच्या परतूर तालुक्यातील आष्टी कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर थकवणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून सुमारे 50 व्यापाऱ्यांनी आष्टी कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर थकवलेत. या कर थकवणाऱ्या व्यापाऱ्यांना आता कृषी उत्पन्न बाजार समितीकडून नोटीस पाठवण्यात आल्यात. 15 दिवसाच्या आत कर न भरणाऱ्या व्यापाऱ्यांच्या जागेचा लिलाव करून त्या जागा नवीन व्यापाऱ्यांना देण्यात येणार असल्याचा इशारा उपसभापती रवींद्र सोळंके यांनी दिलाय. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.